नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील चालू वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. लोकसभेनंतर विधानसभेचं पूर्ण महाराष्ट्रभर बिगुल वाजताना दिसते आणि लोकसभेनंतर आता जी महाराष्ट्रामध्ये जोरात लगीनघाई चालू आहे ती विधानसभेची आहे आणि ह्या विधानसभेमध्ये जी काटेकी टक्कर होणार आहे ती महायुती आणि महाविकास आघाडी. महायुतीसोबत जे दिग्गज तीन पक्ष आहेत तेच दिग्गज तीन पक्ष महाविकास आघाडीसोबत आहे. म्हणजे आता महाराष्ट्रामधल्या लोकांना एक संभ्रम हा कायम राहिलेला आहे की नक्की कोणाच्या पाठीमागं जायचं आणि कोणत्या पक्षाला साथ द्यायची. पहिलं कसं होतं, पक्षाच्या नावाने मतं मिळायचे, नेत्याच्या नावाने मतं मिळायचे, पक्षाच्या कामावरती मतं मिळायचे, लोक नेत्याने केलेल्या कामावरती मतं मिळायचे. आता ह्या गोष्टी सध्या तरी आपल्याला बघायला मिळत नाहीत. बोटावरती मोजणारे नेते आहेत जे काम त्यांचं चांगलं आहे आणि पक्ष तर राहिलेलाच नाही असं लोकांचं म्हणणं आहे. पक्ष कोणताही विश्वास ठेवण्यासारखा राहिलेला नाही. का का तर आज हे एकत्र आहे, उद्या दुसरीकडे जातील, परवा तिसरीकडे जातील, चौथ्या दिवशी तिसरीकडनं चौथीकडेच जातील. त्यामुळं लोकांच्या मनामधला जो संभ्रम आहे तो कायम आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकसभेसारखी जर लोकसभेसारखं जर झालं तर बरेचसे बदल बघायला मिळू शकतात, यामध्ये नवल वाटायला नको. आता सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये फॅक्टर आहे ते जरांगे फॅक्टर. आता जरांगे पाटलाचा जो जरांगे फॅक्टर आहे तो लोकसभेवरती प्रखरपणे कोणी मान्य करो अथवा न करो हे मराठवाड्यामध्ये दिसलेलं आहे आणि जर पुन्हा जरांगे फॅक्टर हा विधानसभेला दिसला तर महायुतीला ह्याचा फटका जोरात बसणार आहे असं जनतेचं मत आहे. आणि जर समजा जरांगे फॅक्टर जर वेगळ्या पद्धतीनं चालला तर अजून एक जनतेमध्ये चर्चा आहे की जरांगे पाटलाचे पस्तीस चाळीस आमदार पण येऊ शकतात. तर हे लोकांमध्ये होणारी चर्चा आहे आणि ह्याचा डायरेक्ट फटका महायुतीला बसणार आहे. कारण महायुतीच्या काळामध्ये जे जरांगे पाटलांनी मागण्या केलेल्या आहेत महायुतीकडे ते पेंडिंग आहेत आणि जो संघर्ष आणि वाद आता ह्या पाहायला मिळतोय जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यामधली जी दुरावा किंवा जी संघर्षाची ठिणगी आहे ही दिवसेंदिवस वाढताना दिसते. कारण जरांगे पाटलांचं एकच म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळत नाही, देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मराठा समाजाला सगळे सोयरे किंवा अन्य मागण्या आहेत ते पूर्ण होत नाहीत, हे त्यांनी वारंवार म्हणून दाखवलं आहे. वारंवार ते वेगवेगळ्या भाषणामध्ये बोललेले आहेत आणि ह्याचाच फटका लोकसभेला जसा बी जे पीला महायुतीला झाला तसा पुन्हा विधानसभेला होणार की काय याची भीती नक्कीच महायुतीला असली पाहिजे किंवा असेल असं मला वाटतं. आता यानंतर सध्या महाराष्ट्रामध्ये एक चर्चेचा विषय होता तो एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश. आता एकनाथ खडसेचा भाजप प्रवेश झाला किंवा भाजपमध्ये अनेक नेत्याचा प्रवेश होतो तसा एकनाथ खडसे ही घरवापसी करतील अशी चर्चा गेल्या तीन चार महिन्यापासून होती. आता त्या चर्चेला खंडन झालेलं आहे. स्वतः एकनाथ खडसे यांनी सांगितलं आहे की मी भाजपमध्ये जाणार नाही. ते जाणार नाही म्हणून सांगण्यापेक्षा ते इच्छुक होते, पण तिथले स्थानिक जे काही आहेत आता माजी मंत्री सॉरी मंत्री गिरीश महाजन यांचा त्याला प्रकटपणे विरोध असल्याची कुठंतरी आता माध्यमामध्ये येतं आहे. आणि त्यांचा जर एकनाथ खडसेचा पक्षप्रवेश झाला असता तर काही नेत्यांनी राजीनामे देण्याची भाषा केलेली होती. त्यामुळं एकनाथ खडसेला पूर्ण निरोप आला की तुमचा भाजप प्रवेश आम्ही करून घेणार नाही किंवा करून घेऊ शकत नाही. त्यामुळे एकनाथ खडसे यांचे भाजपचे पूर्णपणे दार बंद झालेले आहेत. आता आता ह्या असे अनेक नेते आहेत चर्चेमधले, महाराष्ट्रामधले अनेक नेते आहेत. अनेक नेते आता आपलं जे काही म्हणणं आहे किंवा आपलं पक्षांतर आहे ते हळूहळू करण्याकडे त्यांची वाटचाल चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे बघण्यासाठी दैनिक चालू वार्ता या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि नवनवीन व्हिडिओ किंवा आमचा अपडेट पाहण्यासाठी यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.